नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया रताळ्याची खीर. खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. काजू बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत. वेलची पावडर, दोन चमचे तूप, अर्धी वाटी साखर. बारीक दोन रताळे उकडून साल काढून खिसणीने खिसून घेतलेले आहेत. चला मग आता आपण खीर बनवूया. इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे. ते गॅसवर गरम झाल्यानंतर त्यामध्ये तूप टाकून काजू बदाम फ्राय करून घेणार आहे. काजू बदाम फ्राय करून झालेले आहेत. आता मी ते काढून घेत आहे. यातच आपण रताळं खिसलेलं तूप आणि रताळं एकजीव होईपर्यंत छान असं परतून घेऊया. एक ते दोन मिनिट मी छान असं रताळं तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये दूध टाकून घेऊया. दूध मी अर्धा लिटर घेतलेलं आहे आणि गरम करून घेतलेलं आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. काजू आणि बदाम पण टाकून घेऊया. हे बघा, खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. मिक्स करून घेऊया. मी ही खीर चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एक ते दोन मिनिट खीर शिजवून घेऊया साखर विरघळेपर्यंत. हे बघा, आता आपली इथं खीर तयार झालेली आहे. हे बघा, छान अशी दाटसर खीर तयार झालेली आहे. आता आपण ही खीर एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला ही माझी रताळ्याची खीर कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. इथं खीर काढून घेतलेली आहे. त्यावर काजू थोडेसे बारीक कट करून सजावटीसाठी टाकून घेऊया.